Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. आज आपण पाहणार आहोत महादेवाला धोत्र्याचे फूल का वाहिले जाते, काय आहे यामागील शास्त्र, त्यांची आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काय फायदे होतात. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया काय आहे याची माहिती. भगवान शंकराची पूजा केल्याने सर्व रखडलेली कामे मार्गी लागतात. आज आपण भगवान शंकराला भांग आणि धतुरा का अर्पण केला जातो याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. देवांचे देव महादेवाला बेलपत्र व भांग धतुरा का अर्पण केलं जातं आणि भगवान शंकराच्या पूजेसाठी या वस्तू असणे अनिवार्य आहे. भगवान शंकराची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व समस्याही दूर होतात. तर आपण आज पाहून घेऊया की भांग आणि धोत्रा अर्पण करण्याची प्रसिद्ध पौराणिक कथा काय आहे. असे म्हणतात की समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा समुद्रातून अनेक वस्तू बाहेर आल्या तेव्हा देव आणि दानवांनी त्यांना आपापसात वाटून घेतलं. समुद्रमंथनात विषाचा प्यालाही बाहेर आला, जो कोणीही घेण्यास तयार होत नव्हते. त्यावेळी देव आणि दानव त्या विषाचा प्याला घेऊन भगवान शंकराकडे गेले. अशा स्थितीत भगवान शिव विष प्याले, कारण विश्वाच्या रक्षणासाठी महादेवांनी ते विष आपल्या घशात स्थिर केले होते. भांग आणि धोत्रा वापरण्याचे हेच मुख्य कारण आहे. विष प्राशन केल्यानंतर भगवान बेशुद्ध झाले होते. त्यावेळी सर्व देव आणि दानव चिंतित होते. परिस्थितीत विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वांनी शिवाच्या डोक्यावर भांग आणि धोत्रा अर्पण करण्यात आले होते. याशिवाय शिवलिंगावर भांग व धतुरा अर्पण करण्याची आणखीन एक कथा आहे. काय आहे ती कथा, चला तर मग पाहूया. महादेव नेहमी ध्यानात मग्न असत. कैलास पर्वतामध्ये प्रचंड थंडी आहे. अशा थंडीत उघड्या अंगाने शिवजी तपश्चर्या करत होते. अशा स्थितीत त्याला ऊब देण्यासाठी भांग आणि धतुऱ्याचा वापर केला. आजही हिमालयातील त्याचे सेवन करून स्वतःला उबदारही ठेवतात. प्रत्येक महिन्यातील महाशिवरात्रीला व प्रदोषाला हे पाच सोपे उपाय केल्याने महादेव प्रसन्न होतील, घरात सुख समृद्धीही नांदेल, भरपूर पैसा येईल. कोणते आहेत ते उपाय तर जाणून घेऊया. पहिला उपाय आहे घरात सुख समृद्धी व शास्त्रानुसार महाशिवरात्रीला रात्री शिवमंदिरात जाऊन विधिपूर्वक पूजा करावी. महादेवासमोर देशी तुपाचा दिवा लावावा.
पौराणिक कथेनुसार कुबेरदेवांनी मागच्या जन्मात रात्री शिवलिंगाजवळ जाऊन दिवा लावला होता, म्हणूनच त्यांना विशेष आशीर्वादही लाभला आणि पुढल्या जन्मात ते धनाचे उपभोगीत झाले. या उपायाने तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होणार आहेत व सुटणारही आहेत. तर चला तर मग पाहूया दुसरा उपाय काय आहे. दुसरा उपाय आहे, या उपायाने घरात लक्ष्मी राहील. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईचं तूप दान करण्याला फार महत्त्व आहे. तूप दानामुळे भगवान शंकरासह महालक्ष्मीचा विशेष आशीर्वादही प्राप्त होतो. असं म्हणतात या उपायामुळे घरात लक्ष्मी राहते आणि पैशाची कमी भासतही नाही. जे मी तुम्हाला उपाय सांगत आहे ते प्रत्येक महिन्यातील येणाऱ्या प्रदोषाच्या दिवशी व महाशिवरात्री येते प्रत्येक महिन्यात, त्या दिवशी हे नक्की उपाय तुम्ही आवर्जून करा. तिसरा उपाय आहे, या उपायाने पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय केला जातो महाशिवरात्रीच्याच दिवशी. गरीब आणि गरजू व्यक्तीला पैसे आणि धान्य दान करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी दान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि भगवान शंकराच्या कृपेने मनुष्य जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो असं शास्त्र सांगितलं जातं. तिसरा चौथा उपाय आहे, या उपायाने दूर होतील गरिबी. महाशिवरात्रीच्या रात्री घरात छोटी पिंड बनवून घ्या आणि तिची विधिपूर्वक अभिषेक करावा. खऱ्या मनाने शंकराची आराधना करून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. असं केल्याने गरिबी आणि दुःख दूर होतं आणि करिअरमध्ये प्रगतीच्या संधीही निर्माण होतात. भगवान शंकराच्या कृपेने नोकरी व्यवसायातील समस्यांपासून मुक्तीही मिळते. पाचवा उपाय काय आहे तोही जाणून घेऊया. पाचवा उपाय, या उपायाने सर्व संकटे महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराला तीळ आणि जवस अर्पण करा. एकवीस बेल पानांवर ओम नमः शिवाय लिहून शंकराच्या पिंडीवर अर्पण करा. असं केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनातील सुख शांतीही नांदते. सर्व प्रकारची पापेही नष्ट होतात आणि संकटेही दूर होतात. पुढचा आणि शेवटचा उपाय, या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना आहेत त्या पूर्ण होणार आहेत. तो उपाय तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आहे. महाशिवरात्रीच्या किंवा प्रदोषाच्या दिवशी हातात एक काळी मिरी आणि सात काळे तीळ ठेवा. आता भगवान शंकराची प्रार्थना करा. त्यानंतर शिवपूजेच्या वेळी पिंडीवर सर्व अर्पण करा.
असं केल्याने तुमच्या मनोकामनाही पूर्ण होतात आणि तुमच्या कामात जे काही अडथळे येतात ते देखील दूर होतात. तर हे पाच उपाय आपण पाहिले आहेत. तुम्हाला ही सर्व माहिती कशी वाटली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.